नाशिकमधून लाखो आदिवासी बांधवांचा मोर्चा तपोवन ते आदिवासी विकास विभागावर धडकणार आहे पोलिसांचा मोठा यावेळी तैनात करण्यात आलाय तर सतरा संवर्ग पेसा भरतीसाठी लाखोंच्या संख्येने आदिवासी बांधव रस्त्यावर उतरले असून भव्य मोर्चा आदिवासी विभागाकडे रवाना होत आहे नमस्कार आपण आपण बघत बघत मराठी आणि महामोर्चा जन आंदोलन या ठिकाणी नाशिकच्या आदिवासी विकास विभागावर या ठिकाणी आहे आपल्यासोबत लाखोच्या संख्येने मोर्चे करू आहेत जनसमुदाय या ठिकाणी म्हणावा लागेल कारण लाखोच्या संख्येने आदिवासी बांधव रस्त्यावर उतरलेले आहेत आपल्या आदिवासी बांधवांच्या मागण्यांसाठी सुविधा मागण्यांसाठी सांगणार लाखो आदिवासी बांधव रक्त उतरलेत क्षेत्र भरती झाली पाहिजे पैसा भरती ही झालीच पाहिजे नाहीतर आम्ही आज ठिया आंदोलन करणार अजिबात उठणार नाही हे लाखोच्या संख्येने आमचे बांधव तिथे उपस्थित आहेत त्यासाठी हा एवढा जण बंधू भगिनी आज तर रस्त्यावर उतरलेले आहेत काही झालं काही झालं तरी आम्ही आमच्या हक्काने लढणार आणि आमचा हक्क कोणी हिरवू शकत नाही हा हक्क आम्हालाच माहिती सर्व बघितली आदिवासी भाजप रस्त्यावर उतरले मोठ्या प्रमाणावरती जिथे हे हक्क घेतल्याशिवाय जाणार नाही आणि आम्ही आमचे हक्काचं बघतोय आम्हाला हे मिळालंच पाहिजे हे कोणी मिळवू शकत नाही हे आमच्या बांधवांची मागणी आहे आणि करू मुंबई हायवे आम्ही बंद करणं लाखोच्या

वरती आदिवासी बांधव भगिनी रस्त्यावर आहेत रस्ता झोडणार नाही सरकारला जाग जो आम्ही हा जमा घेणार नाही नक्कीच आपण बघू शकता लाखो तीन लाखाच्या संख्येने आदिवासी बातव रस्त्यावर

Yeah, oh us